हाय, कसे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असतील. तर आज बघा किती पसारा पडला होता घरामध्ये. तर आजच नाही, कायमच पडतो, म्हणजे सगळ्यांच्याच घरात असं होतच असतं. पण आमच्या इकडे ना आता पाण्याचा खूप प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, म्हणून आम्ही हा वाला ड्रम आणला आहे. बघा, साईडला आहे तो. आणि दोन टाईमच पाणी येते फक्त, तेवढ्या सगळं काम आवरून घ्यावं लागतं. मग घरामध्ये छोटं बाळ असल्यामुळे सगळं काम व्यवस्थित होत नाही माझं. मग टाईम टू टाईम तिच्यानुसार मला काम करावं लागतं, म्हणून मग आम्ही हा ड्रम घेऊन टाकला. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये सगळ्यांकडेच हा ड्रम आहे. तर बघू शकताय, माझी जी भांडी आहेत ती खाऱ्या पाण्याने अशी झालेली आहेत, टप वगैरे. तर त्याला किती घासले तरी ते तशीच राहतात. त्याच्यानंतर मग इथे भांडे वगैरे मी खाली बसले आणि मस्तपैकी गावाकडल्यासारखे घासून घेतले. तर प्रत्येक गृहिणीला माहीत असेल, घरामध्ये रोज पसारा होतोच म्हणजे होतोच आणि तो आपल्याला काढावा लागतो. आणि मला प्रचंड आळस येतो आजकाल काम करायचं, माहीत नाही काय झालं आहे आणि पाणी वगैरेमुळे होत असेल असं, पण तरी पण आपल्याला तरी पण करावंच लागतं. त्याच्यामुळे मग पटापट पाणी वगैरे वायपरने काढून घेतलं. पिल्लू झोपली होती त्यावेळेस, म्हणून हे काम झालं नाही, ती मध्ये मध्ये आली अशी सारखी सारखी. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि क्लिनिंग वगैरे झाली छानपैकी आता. आणि आता मस्तपैकी मी बेड वगैरे आवरून घेणार आहे. आणि घरातली कामं अशीच पा फास्ट फास्ट करावी लागतात, नाहीतर मग पिल्लू उठून मध्येच राडा घालत बसते. आणि तो ड्रम परत खाली पण ठेवला मी. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.